शंभर टक्के मैदान रितसर आहे, शंभर टक्के आवर्जून सर्वांनी या. उद्देश फक्त एकच आहे, छोट्या मालकांना आपल्या संधी भेटली पाहिजे, त्यांच्या मालका त्यांच्या बैलावर पण महाराष्ट्र केसरीचं नाव कोरलं पाहिजे. नाही, इच्छा होती आपली आणि जिद्द होती, ती जिद्द आज कुठेतरी पूर्ण झाली.
तर आता मी मैदानाच्या अर्ध्यापर्यंत चालत आलेलो आहे. बघा किती लांबपर्यंत मैदान आहे आणि तसंच या बाजूला पण सेम. आता मी तर आता आपण सुट्टीवर आलेलो आहे, इथून आपले बैलांची सुट्टी होईल. तर बघा या साईडला पण बराच स्पेस केलेला आहे. ॲक्च्युली जे सी बीने भरपूर काम केलेलं आहे, जे सी बीच्या साईड. मित्रांनो, मी महेश तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत पिंपळघर येथे. पिंपळघर येथे ओपनचा म्हणजे मोठा असा मैदान होणार आहे. इथे दहा दहा गाड्या एकत्र पळणार, दहा दहा किंवा बारा बारा गाड्या एकत्र पळणार आहेत. तर आताशीच आपण मैदानावर आलो आहोत. तर बघूया मैदानाचे फाटी वगैरेचं काम किती झालेलं आहे आणि इथे यायचं लोकेशन कसे येते. येण्यासाठी तर सगळ्यात बेस्ट तुम्हाला मी मॅपची लोकेशन टाकलं आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ती फॉलो करा. जर ती नाही समज तर इथे येण्यासाठी मेन तर आपल्याला रोड सापडत नव्हता, तर दादांनी खूप मदत केली. दादा, तुमचं नाव काय?
वामन नारायण पाटील.
अच्छा, खरंच तुमचं खूप खूप आभार, तुम्ही मला इथपर्यंत आपली फाटी आहे बघा या बाजूला फाटी आहे लांबपर्यंत, तर दादांनी मला तिथपर्यंत येण्यासाठी खूप मदत केली. तर दादा, आता आपण आपल्या लोकेशनवर पोहोचलेलो आहोत म्हणजे मैदानावर. तर बघा सुंदर अशी फाटी आहे तुमच्यासमोर आणि काम देखील अजून चालू आहे, कारण की बाजूला ग्रिलिंग वगैरे लावायच्या बाकी आहेत. कारण दादांशी बोललो तर दादा बोलले ग्रिलिंगचा काम बाकी आहे आणि थोडंफार म्हणजे काम बाकी आहे, काम चालूच आहे. पण इथे सध्या मैदानावर कोण नाही, नाहीतर नक्कीच त्यांच्याशी आपण संवाद साधला असता. आपण थोडा लवकर आलेलो आहोत. आणि बघा अशा पद्धतीने एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असे म्हणजे प्रत्येक तास आहेत, असे टोटल बारा असणार आहेत. ठीक आहे, म्हणजे मोस्टली तर बारा गाड्या एकत्र पलवायचा प्लॅन असणार आहे. तर आणि भरपूर लांबपर्यंत आपलं मैदान आहे, तरी पण माझ्या अंदाजे तरी हजार हजार असेल, हजार मीटरचा असेलच मैदान, कारण की आठशेपेक्षा तर जास्त वाटते, कारण भरपूरच लांब आहे बघा, हजारच्या आसपास असेलच, आठशेपेक्षा मला जास्त वाटते. आणि या बाजूला आपलं स्टेज असणार आहे आयोजकांचं, म्हणजे लगेच त्यांना इथं निकाल सांगायला जवळच. तरी पण दीड ते दोन छकड्याचा अंतराचे याच्यात आपल्याला एका गाडीला पळण्यासाठी जागा आहे, म्हणजे भरपूरच जागा आहे गाडीला पळण्यासाठी. तर बघा प्रत्येक तास सेम आहेत आणि टोटल बारा तास आहेत. पण बारा तासमधून मला वाटते दहा तरी पलवतील, म्हणजे दहा जरी गाड्या पळल्या तरी भरपूर गाड्या पळतील याच्यामध्ये. नक्कीच उद्याचा वेगळा असा क्रेज असणार आहे आपल्या भिवंडीमध्ये ओपनचा मैदान होतं आहे. आता बघा मैदान वगैरे बघा कसं आहे, एकदम खूप मेहनत केलेली आहे ह्याच्यावर. अजून याचं काम थोडंसं बाकी आहे, ते पण लवकरच आपल्याला होताना दिसेल.
खरं तर मित्रांनो ही आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की आपल्या मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये तर भिवंडीमध्ये अशा मैदानाच्या आपल्याला शर्यत वगैरे बघायला भेटतील. तर नक्कीच या मैदानासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत दादांनी आणि पूर्ण टीमने. तर आता मी मैदानाच्या अर्ध्यापर्यंत चालत आलेलो आहे. बघा किती लांबपर्यंत मैदान आहे. आणि तसंच या बाजूला पण सेम. आता मी मध्ये आहे एकदम मैदानाच्या, तरी पण अजून बराच मला पल्ला चालायचा आहे. चला आता तिकडे सुट्टीवर जाऊन बघूया कशा पद्धतीने केलेलं आहे ते. मैदानाच्या उजव्या साईडला बघा इथे भरपूर सारी झाडं वगैरे आहेत लगेच मैदानाला लागून. तर तुम्ही इथे आपले बैल वगैरे बांधू शक शकता. मस्त सावलीमध्ये आपले बैल बांधता येतील. भरपूर जागा आहे बैल बांधण्यासाठी. आणि तसं या ज्या मैदानाच्या उजव्या साईडला आहे तसं या बाजूला पण भरपूर सारं ओपन स्पेस आहे. तिथे तुम्ही पडदा वगैरे टाकून बैलांना सावली क्रिएट करून तुम्ही तिथून ते बैल आपली बांधू शकता. आणि समोर पण भरपूर स्पेस आहे. या साईडला तुम्हाला भरपूर म्हणजे बैल बांधायला भरपूर भरपूर जागा भेटणार आहे. तर आता आपण सुट्टीवर आलेलो आहे. इथून आपले बैलांची सुट्टी होईल. तर बघा या साईडला पण बराच स्पेस केलेला आहे. ॲक्च्युली जे सी बीने भरपूर काम केलेलं आहे जे सी बीच्या साहाय्याने. आणि बाजूलाच खाडी दिसते आपल्याला या बाजूला. तर इकडे बघा भरपूर अशी ओपन अशी स्पेस केलेली आहे, जेणेकरून आपल्याला सुट्टी करताना मागे पण थोडेफार सपोर्टर राहतील आणि मागच्या गाड्या ज्या त्याच्यानंतर ज्या गाड्या लागणार आहेत त्या पण गाड्या इथं आरामात राहू शकतात, एवढी जागा आहे. आणि आपला भिवंडी बायपास हा बघा इथून लेफ्टला लगेच पाच मिनिटावर आहे. या बिल्डिंगींवरून तुम्हाला समजलं असेल, कारण की या बिल्डिंगी कंप्लीट भिवंडीचा आपला बायपास आहे ना त्याच्या बाजूलाच आहेत. आणि त्याच्या बाजूने इथपर्यंत मैदानाचा तुम्हाला अंदाज आला असेल. मैदान फक्त गावाच्या बाहेर आहे, हायवे म्हणजे रोड टच नाही, गावातून आतमधून इथे यावं लागते मैदान. तर पहिल्यांदा आपल्या मुंबईमध्ये मुंबई महाराष्ट्र केसरी असं गटपातचं मैदान होत आहे. तर नक्कीच इथे सर्वांनी या. आणि इथे येण्यासाठी जर टेम्पोने आणि बाईकने तुम्ही येत असाल तर आपली लोकेशन दिलेली आहे मी डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये दोन्ही साईडला दिलेले आहे, तिला फॉलो करा. आणि जर तुम्ही बसने वगैरे येत असाल, समजा कल्याण साईडने येत असाल तर कल्याण साईडने बसमध्ये सांगा की पिंपळघाटला जायचं आहे, ते देखील तुम्हाला इथे गावाच्या बाहेर सोडतील आणि तिथून तुम्ही दहा मिनिटाची वॉकिंग असेल, दहा मिनिटाची वॉकिंगने आरामात मैदानावर पोहोचू शकता. इथे या, शर्यतीचा आनंद घ्या. तर मित्रांनो आताशीच आपल्या दादा जॉईन झालेले आहेत, तर दादांशी जरा आपण वार्ता करूया.
त्यांना.
मी राजू रामदास पाटील, शॉर्ट फॉर्म आपला बैलगाड्याचं नाव साईराज पाटील.
ओके दादा, आज मुंबईमध्ये पहिल्यांदाच आपला हा अ, गटाच्या शर्यती म्हणजे मुंबईमध्ये पहिल्यांदाच होते, काय बोलताय त्याच्याबद्दल?
नाही, इच्छा होती आपली आणि जिद्द होती, ती जिद्द आज कुठेतरी पूर्ण झाली. नाही ती करायची इच्छाच होती. बिंजोड पण होतं आपली सगळी घाटा जी छोटे मालक आहेत, छोटे गरीब आपले भिवंडी तालुका इतर तालुक्यातील लोक जे घाटावर जात नाही खेळायला, त्यांच्यासाठी हा मैदान आहे.
हम्म.
स्पेशली मी सांगतो, मी त्यांच्यासाठी मैदान ठेवलं आहे.
नक्कीच एक सुवर्ण संधी. आणि दादा या मैदानामध्ये अ, खूप लोकांचं म्हणजे आता चर्चेमध्ये आहे मैदान सध्या, तर अ, इथे म्हणजे लोक सर्व लोकांची यायची इच्छा आहे, तर आपल्याला इथे येण्यासाठी म्हणजे कसं काय जे प्रेक्षक वर्ग आहे ट्रेनने येतात ते कसे येऊ शकतात?
तरी का जर ट्रेनने आले तर कल्याण स्टेशन आहे, भिवंडी स्टेशन आहे.
ओके.
कल्याण स्टेशन उतरला की ब्रिज क्रॉस केल्यानंतर एक दोन किलोमीटर अंतरावर आपलं गाव आहे. गावाच्या समोर एक सीएनजी पंप आहे आपला, आ, देवीचं मंदिर आहे जो आपल्याला ॲड्रेस दिलेला आहे, त्याच्या मागेच तिथून रस्ता केलेला आहे आपण गाव त्याला.
हम्म. बरोबर. हम्म.
कोणीच गावातून येऊ नका, गावातून आला तर पूर्ण रस्ता जाम होईल. तुमच्या स्पेशल पूर्ण गावाच्या बाहेरून रस्ता बनवलेला आहे.
ओके, म्हणजे सीएनजी पंप जवळून आपण अ,
सीएनजीच्या सीएनजी पंपाच्या समोरच रस्ता आहे.
ओके दादा, म्हणजे हा मैदान ठेवण्याचा उद्देश काय आपला नक्की?
नाही, उद्देश फक्त एकच आहे, छोट्या मालकांना आपल्या संधी भेटली पाहिजे, त्यांच्या मालका त्यांच्या बैलावर पण महाराष्ट्र केसरीचं नाव कोरलं पाहिजे.
हम्म.
एक माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि प्रामाणिक इच्छा एक अशीच आहे की हा मैदान स्पेशली मी त्या मालकांसाठीच ठेवलेला आहे. मोठी मालकं पण आली तरी आप त्यांचंही नाव आहे आणि छोटी मालकांचा पण कुठेतरी बैल गट सेमी फायनलला पोहोचेल या उद्देशाने त्यांचा अजूनही होप वाढेल, अजूनही ते मोठे शर्ती खेळतील आणि गटाला पळतील अजूनही, या उद्देशाने हा मैदान ठेवलेला आहे.
दादा आता हम्म. नक्कीच. आता हा पल्ला किती लांब आहे आपला?
पल्ला हजार फूट आहे. तुम्ही पल्ला बघा, एकदम लेवल आहे, चढ कुठे चढ आणि उतार पण नाही आणि पूर्ण हा क्षेत्रा नसून हा खाडीचा खाडीचा रान आहे, त्याच्यामुळे हा थोडासा पाणी मारला, कोणाला पाणी नाही मारला, पण पाणी मारला तर त्याच्यावर ती पाणी पकडून ठेवील आणि बैल स्लिप मारतील.
हम्म. हम्म, बरोबर. बरोबर. हम्म. नाही, एकदम कडक माती आहे आणि एकदम मस्त मैदान बनवलंय. दादा, एवढं मोठं मैदान बनवला, किती प्रॉब्लेम्स आले तुम्हाला?
प्रॉब्लेम तर मागच्या वर्षापासूनच आले. सुरुवात केली आम्ही, त्याच्यानंतर थोडा आमचा जेव्हा नवीन जी आर आला की वाढदिवसाचा बंद केला आणि यात्रेनिमित्त पहिली परमिशन जेव्हा टाकली आम्ही कलेक्टर ऑफिसला गेलो, पण कलेक्टर ऑफिस तेव्हा जी आर नवीन जी आरच्या नियमानुसार ती परमिशन आम्हाला दिली नाही, म्हणून त्याच्यामुळे आम्हाला थोडासा वेळ लागला.
हम्म.
त्याच्यानंतर परमिशन घेतली, घेतल्यानंतर आम्ही तर रात्री पाऊस पडला, त्याच्यामुळे तो मैदान झाला नाही.
ओके. तर दादा, आता लोकांचे प्रश्न असतील की उद्या वर- वरच मैदान आले आणि तयारी पण आपली जोरात चालू आहे, बॅरिकेशनचं वगैरे कसं काय असणार?
बारीक शंभर टक्के होतील, कारण मला काल वेळ भेटला नाही, कारण मी परमिशन दोन तीन दिवस लेट झाली, कारण की परमिशनची सही झाली होती, पण कलेक्टर साहेब आणि डॉक्टर साहेबांची भेट होतच नव्हती, त्याच्यामुळे ते परमिशन थोडी माझ्या हातात पेपर झाले नाही, आले नाही.
बरोबर.
तर काल आले आणि काही लोक अजूनही अफवा चालू आहे की परमिशन झाली नाही, मैदान आहे की नाही, अजूनही फोन चालू आहेत. तर शंभर टक्के मैदान रितसर आहे, शंभर टक्के आवर्जून सर्वांनी या.
आणि दादा, अं, सकाळी शर्यत कितीला सुरू होईल, म्हणजे पहिली गाडी कितीला सुटेल?
सक सकाळी आठ वाजता गट पुकारला जाईल, नऊ वाजता पहिला गट करेक्ट सोडणार आहे. लिमिटेड गाड्या आहेत आपल्याकडे, फक्त मी जवळजवळ चारशे ते साडेचारशे गाड्या घेणार आहे. पहिला मैदान आहे आणि पहिला मैदान मला पूर्णपणे सक्सेस करून दाखवायचं आहे, त्याच्यामुळे मी फक्त गाड्या लिमिटेड घेणार आहे.
हम्म, याच्या व्यतिरिक्त म्हणजे आणखी प नंतर पण मैदान होतील का?
हा सक्सेस झाला तर नक्की मैदान होतील, याच्यापेक्षा मोठा होईल. हिंदकेसरी सुद्धा आमच्या आयोजनात आहे, हिंदकेसरीला पण आम्हाला बक्षीस आम्ही लगेच जाहीर करू शकत नाही.
हम्म.
हा मैदान सक्सेस झाल्यानंतर नक्कीच हिंदकेसरीचं मैदान लवकरच आपल्या सेवेत असणार आहे.
बरोबर. आणि दादा, बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे?
बक्षिसाचं स्वरूप असे आहे, आत्ताच्या महाराष्ट्र केसरीला एक बुलेट आहे ना, रोख रक्कम एक लाख कॅश आहे आणि दोन नंबरला एक बजाज टू व्हीलर आहे आणि पन्नास हजार आहेत, तीन नंबरला बजाज टू व्हीलर आणि पंचवीस हजार आहेत.
हम्म.
आणि जे आपली नावनोंदणी करतायत त्यांच्यासाठी एक लकी ड्रॉ आहे. त्यांच्यासाठी जो कोणी असो, छोटा असो, जी गटाला जरी बाहेर गाडी गेली किंवा सेमीला जरी गाडी बाहेर गेलेली असेल आणि फायनलला जरी, तरी त्या गाडीला लकी ड्रॉमध्ये त्याला बाईक भेटणार आहे.
नक्कीच दादा, आज आपण बघता गटाच्या शर्यतीमध्ये कुठेतरी काला बाजार होत असतो, चिट्ट्यांचा बोला किंवा अ, सुतावरती बोला, अ, म्हणजे निकालात बोला, तर हा टाळण्यासाठी आपण कसं कसं प्रयत्न केला?
निकाल हा पूर्ण काचेसारखा असणार आहे.
हम्म.
आणि तुम्ही म्हटलं चिठ्ठ्यांसारखा, चिठ्ठी जेव्हा काढता काढण्यात येईल तेव्हा आपल्या स्क्रीनद्वारे त्या गाड्यांचं नाव दाखवण्यात येईल आणि त्या स्क्रीनवरच दाखवण्यात येतील कोण कुठल्या कधी कुठल्या नंबरला गाडी निघाली तर कुठल्या नंबरला.
हम्म, बरोबर दादा.
अशासाठी मी पाच कॅमेरे मागवलेले आहेत.
अ, नक्कीच दादा, खूप चांगलं नियोजन आहे. जास्त वेळ नाही घेत कारण का तुम्हाला पण काम करायचं आहे. काय सांगाल येणाऱ्या सर्व बैलगाडा मालकांना?
येणाऱ्यांना अजून मोठ्या संख्येने या. मैदान मुंबईमध्ये पहिल्यांदा होतंय, मोठ्या संख्येने आपल्या आशीर्वादामुळेच हा मैदान सक्सेस होणार आहे.
बरोबर.
पण येताना फक्त स्वतःची काळजी घ्या आणि आल्यानंतर जे रस्ता आहे रस्त्यामध्ये कुठे गाड्या लावू नका. आपल्यासाठी खूप जागा आहे आणि मी जागा तुम्ही दाखवा इथे खूप जागा आहे. बैलांना सुद्धा बांधण्यासाठी परांजीची गरज लागणार नाही, इतका सावली इतकी सावली आपल्याकडे. फक्त गाड्या आल्यानंतर मैदानाच्या कडे आणा, बैला उतरवा आणि साईडला शेतामध्ये लावून ठेवा.
पार्किंगची शेतामध्ये.
पार्किंगची सुविधा आपल्याकडे सुरू आहे सगळे.
ओके, खूप.
तर उद्याच्या मैदानाचं स्वरूप कसं असणार आहे दादांनी थोडक्यात आपल्याला सांगितलं आहे. तर नक्कीच उद्या या सर्वांनी शर्यतींचा आनंद घ्या. तर मला शक्य झालं जर ऑफिसमधून मला जर टाईम भेटला म्हणजे सुट्टी भेटली तर मी पण उद्या नक्की येऊन शर्यतींचा आनंद घेईन. चला, आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर माहिती भेटली असेल तुमच्या कामाची नक्की लाईक कमेंट शेअर करा. तोपर्यंत tata, bye bye, take care.